लाडक्या बहीण योजनेबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
सगळं चुकीचं थोतांड.
कसं काय?
अगदी बरोबर. पैसा सरकार का नाही, कर्ज आहे दरडोई दीड का दोन लाख रुपये. एक लाख हजार कोटी आपल्या महाराष्ट्रावर कर्ज आहे, तर देणार कुठून?
मग काय वाटतंय, काय म्हणणं आहे तुमचं?
मग हे फेल आहे सगळं, उपयोग नाही याचा.
भेटणार नाही.
नाही. आम्हाला शेतकऱ्याला आमच्या कांद्याला भाव, दुधाला भाव योग्य द्या. सरसकट कर्जमाफीची गरज नाही. शेतकरी एवढा भीक मागणारा प्राणी नाही, तो देशाला, जगाला, जगाचा पोशिंदा आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राने आता जे निवडणूक डोळ्यापुढे ठेवून ही जी कार्यरचना चाललेली आहे, ही सगळी चूक आहे. मतदारांना गाफील ठेवण्यासाठी चाललेलं आहे. तेव्हा ही दिशाभूल करू नये. आम्हाला आमचं कष्टाचं द्या, त्याच्यावर आम्ही आमचे समर्थ आहोत.
याबाबत अ, शरद पवार साहेबांसोबत तुम्ही बोललात का?
बोलण्यासाठीच इथे आलो आहे.
बोलणं झालं की नाही झालं?
शरद पवार आमचा राजा आहे. आम्ही त्यांच्याशी बोलण्यासाठी ते मी हजर आहे.
लाडक्या ब-
गावात, एक मिनिट, गावात आता आमची ज्येष्ठ नागरिक संघटनेची मिटिंग चाललेली होती. त्या ठिकाणी भाषण करून घाईघाई शरद पवार साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी अर्जंट आलेलो आहे.
लाडकी बहीण योजनेबाबत शरदचंद्र पवार साहेबांना सांगण्यासाठी बाबा इथं आले, घाईघाईने आलेत असं त्यांचं म्हणणं आहे.